नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण महिना हा देवादिदेव महादेवांचा प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात शिव उपासनेला फार महत्त्व दिले गेलेले आहे. श्रावण महिन्यात कोणी श्रावणातले सोमवार करतात, तर कोणी गुरुवार, तर कोणी शुक्रवारी उपवास करतात. खास करून सोमवार हा शंकराचा वार मानला जातो. त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक महिला व अविवाहित मुली तसेच पुरुष देखील सोमवारी उपवास करतात. श्रावणामध्ये शिव व पार्वती यांच्या पूजेचे महत्त्व ग्रंथांमध्ये अधिक प्रमाणात वर्णन केलेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानले गेले आहे. म्हणूनच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याची पौराणिक कथा श्रवण करणार आहोत. ती कथा अशी: देवी सतीने तिचे पिता दक्ष यांच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पतिस्वरूप मिळविण्याचा प्रण घेतला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैनावती यांच्या घरात मुलीच्या रूपाने जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत केले आणि भगवान शंकरांना प्रसन्न केले. त्यांच्यासोबत विवाह केला. त्यानंतर महादेवांना श्रावण महिना विशेष झाला. त्यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी व्रत करतात. श्रावण महिन्याबद्दल आणखी एक कथा प्रचलित आहे. एका नगरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्या नगरामध्ये त्याला धन, मानसन्मान सर्व काही मिळत होते. तरीही तो दुःखी असायचा, कारण त्याला मूलबाळ नव्हते. त्याला नेहमी चिंता वाटायची की हा व्यापार, धनसंपत्ती पुढे जाऊन कोण सांभाळणार? म्हणून आपली पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येक सोमवारी भगवान शंकराचे व्रत आणि पूजा तो करत असे. तसेच सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवासमोर तुपाचा दिवा लावत असे. त्यावर व्यापाऱ्याची भक्ती पाहून देवी पार्वती भगवान शंकरांना म्हणाली, हे प्राणनाथ, हा व्यापारी तुमचा भक्त आहे. खूप वर्ष याने सोमवार व्रत व पूजा नियमितपणे केलेली आहे. तुम्ही यांची मनोकामना पूर्ण करा. तेव्हा भगवान शंकरांनी पार्वतीला स्मितहास्य करत उत्तर दिले की हे पार्वती, या संसारात प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्माप्रमाणे फळ मिळते. पण पार्वती मातेने हट्ट धरला की तुम्ही त्या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचे वरदान द्यावे. शिवशंकर पार्वतीला म्हणाले की तुझ्या आग्रहाखातर त्या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देत आहे, पण त्याचा पुत्र 16 वर्षापर्यंतच जिवंत राहील.
त्याच रात्री भगवान शंकर व्यापाऱ्याच्या स्वप्नात जातात आणि त्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देतात व सांगतात की तुझा पुत्र 16 वर्षच जिवंत राहील. देवाच्या वरदानामुळे तो व्यापारी खूप खुश होतो, पण मुलाच्या अल्प आयुष्याची चिंता त्याला सतावू लागते. तो पहिल्याप्रमाणेच सोमवारी विधिवत व्रत आणि पूजन करत राहतो. काही दिवसांनी त्याच्या घरी एका सुंदर पुत्राचा जन्म होतो. ब्राह्मणांना बोलावून त्या बालकाचे नामकरण केले जाते. त्याचे नाव अमर ठेवले जाते. जेव्हा अमर 12 वर्षाचा होतो तेव्हा त्याला विद्या अभ्यासासाठी वाराणसीला पाठवण्याचा निश्चय होतो. त्यासाठी त्याचे मामा दीपचंद यांना बोलावले जाते. अमर आणि दीपचंद वाराणसीला जाण्यासाठी निघतात. वाटेत जिथे ते विश्राम करण्यासाठी थांबतील तेथे अमर यज्ञ करत असे, ब्राह्मणांना भोजन देत असे. असे करत करत ते एका नगरात जातात. त्या नगरातील राजकन्येचा विवाह होणार असतो. ठरल्याप्रमाणे वरात आलेली असते. मात्र वर पित्याला एक चिंता सतावत असते. मुलाचा एक डोळा काणा असतो. जर हे सत्य राजाला समजले तर तो लग्नाला नकार देईल. या चिंतेत असतानाच मुलाच्या पित्याची नजर अमरवर पडते आणि त्याला एक कल्पना सुचते की जर नवऱ्या मुलाच्या जागी अमरला उभे केले तर लग्न होऊन जाईल आणि लग्नानंतर अमरला भरपूर धन देऊन राजकुमारीला आपल्या घरी घेऊन जावे. ही गोष्ट त्याने अमर आणि दीपचंद यांना बोलून दाखवली. धनाच्या लालसेने दीपचंदने होकार दिला आणि अमरचा विवाह राजकुमारी चंद्रिकेशी पार पडला. मात्र तेथून निघताना अमरला राजकुमारी हिच्याशी खोटं बोलणे योग्य वाटले नाही आणि त्याने राजकुमारीच्या ओढणीवर लिहिले की राजकुमारी चंद्रिका, तुझा विवाह तर माझ्याशी झाला आहे आणि मी विद्या अभ्यासासाठी वाराणसीला जात आहे. तू ज्या नवयुवकाची पत्नी होणार आहेस तो डोळ्याने काणा आहे. राजकुमारीला हे सर्व समजते तेव्हा ती त्या मुलासोबत जायला नकार देते आणि जेव्हा हे सर्व सत्य राजाला समजते तेव्हा राजा राजकुमारीला आपल्या राजवाड्यात ठेवून घेतो. अमर आपला मामा दीपचंद सोबत वाराणसीला पोचतो आणि गुरुकुलमध्ये विद्या अभ्यास सुरू करतो. पाहता पाहता अमरला 16 वर्षे पूर्ण होतात. 16 वर्षे पूर्ण होताच अमर एका यज्ञाचे आयोजन करतो. यज्ञ समाप्त होताच तो ब्राह्मणांना भोजन देतो व अन्न वस्त्र यांचे खूप मोठ्या प्रमाणात दान करतो. सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर अमर आपल्या शयनकक्षात आराम करण्यासाठी जातो आणि भगवान शंकरांच्या आशीर्वादानुसार अमरची प्राणज्योत शयन अवस्थेतच मावळते.
सूर्योदय होताच जेव्हा दीपचंद अमरला मृतावस्थेत पाहतो तेव्हा त्याला खूप दुःख होते व तो जोरजोराने रडू लागतो. दीपचंदचा रडण्याचा आवाज जवळून जाणाऱ्या शिवपार्वतीच्या कानावर पडतो आणि पार्वती माता भगवान शंकराला प्रार्थना करते की हे प्राणनाथ, मला हे रडण्याचे स्वर सहन होत नाही आहेत, तुम्ही या व्यक्तीचे कष्ट दूर करा. तेव्हा शिव पार्वतीला सांगतात की हा मृत मुलगा त्याच व्यापाऱ्याचा पुत्र आहे ज्याला मी 16 वर्षे आयुचे वरदान दिले होते. तेव्हा पार्वती माता भगवान शंकरांना पुन्हा विनंती करते की तुम्ही या मुलाला पुन्हा जिवंत करा, नाहीतर याचे माता-पिता पुत्राचा मृत्यू झाल्यामुळे स्वतःच्याही प्राणांचा त्याग करतील आणि मुलाचे पिता तर तुमचे भक्त आहेत. तेव्हा भगवान शंकर त्या मुलाला जीवित होण्याचे वरदान देतात आणि काही क्षणातच तो मुलगा जिवंत होतो. विद्याभ्यास पूर्ण करून अमर त्याच्या मामासोबत आपल्या नगराकडे जायला निघतो. जाता जाता ते दोघं त्या नगरात थांबतात जेथे अमरचा विवाह झालेला असतो. नेहमीप्रमाणे त्या नगरात अमर यज्ञाचे आयोजन करतो. तेथून प्रवास करत असताना राजा त्या यज्ञाचे आयोजन पाहतो आणि त्याच क्षणी राजा अमरला ओळखतो व त्या दोघांना आपल्या राजवाड्यात घेऊन जातो. काही दिवस आपल्या राजवाड्यात ठेवून त्यांना वस्त्र आणि सैनिक देऊन राजा राजकुमारीला विदा करतो. इकडे व्यापाऱ्याने व त्याच्या पत्नीने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलेले असते आणि अन्न पाण्याचा त्याग करून ते आपला मुलगा व त्याच्या पत्नीची प्रतीक्षा करत असतात. जेव्हा व्यापारी आणि त्याची पत्नी आपल्या मुलाला व सुनेला पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो. त्या रात्री भगवान शंकर त्या व्यापाऱ्याच्या स्वप्नात जाऊन त्याला सांगतात की तू जे भक्तिभावाने सोमवारचे व्रत आणि पूजन करत आहेस व व्रतकथा श्रवण करत आहेस त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आणि तुझ्या मुलाला आयुष्य प्रदान केले आहे. मित्रांनो, शास्त्रात लिहिलेले आहे की जे स्त्री पुरुष सोमवारचे विधिवत व्रत करतात आणि व्रतकथा ऐकतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ही 60 उत्तराची कहाणी, वाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा कशी करावी, जिवती मातेची आरती, तसेच श्रावणात नॉनव्हेज का खाऊ नये, शिवलीलामृत पारायण आणि नवनाथ पारायण ग्रंथाचे वाचन कसे करावे, कधी करावे आणि का करावे, 16 सोमवार व्रत, सूर्यनारायण व्रत, अश्वत्थ मारुती पूजन, श्रावणात घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करावा असे श्रावणाचे अनेक व्हिडिओ याआधी आम्ही बनवले आहेत. ते जर व्हिडिओ आपण बघितले नसतील तर ते व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.